पिंपरीतील प्रभाग क्रमांक 20 मधून अनुसूचित जाती महिला विभागातून राष्ट्रवादी काँग्रेसचं प्रतिनिधित्व सुशिक्षित आणि सुसंस्कृत तसंच आधुनिक विचारशैलीच्या कर्तबगार महिला उमेदवार सुलक्षणा धर ह्या करतायत. त्यांच्या कार्याचा आमच्या प्रतिनिधींनी आढावा घेतलाय.
गेल्या अनेक वर्षांपासून समाजसेवेचा वसा घेतलेल्या सुलक्षणा शिलवंत धर यांना वडिलांपासून म्हणजेच डॉक्टर अशोक शिलवंत यांच्याकडून समाजसेवेचा वारसा मिळालाय. अशोक सर्वांगीण सोसायटीच्या माध्यमातून सामाजिक, सांस्कृतिक, कला आणि क्रीडा अशा विविध क्षेत्रात गेली 25 वर्षे त्या कार्यरत आहेत. त्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी ठेवून आणि समाजाचे आपणही काही देणे लागतो या भावनेतून सर्वसामान्यांच्या हक्काची असणारी अशोक सहकारी बँकेची स्थापना केली गेली. त्या माध्यमातून सुशिक्षित बेरोजगार, लघुउद्योजक, शिक्षण, निवारा यासाठी कर्ज स्वरूपात अर्थसहाय्य करीत आहेत. अशोक सर्वांगीण विकास सोसायटीच्या माध्यमातून दरवर्षी महापुरुषांच्या जयंती, पुण्यतिथी देखील साजऱ्या केल्या जातात. विविध क्षेत्रातील मान्यवरांचा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित देखील करण्यात येते. गेल्या अनेक वर्षांपासून सर्वसामान्य जनतेचे हित जपत त्यांच्या विकासासाठी त्या कार्यरत आहेत. आजची तरुण पिढी ही उद्याचे भविष्य आहे यात तीळ मात्र शंका नसून त्यांना आपल्या पायावर उभे करून सशक्त आणि सुसंस्कृत पिढी घडवणे हे त्यांचे मुख्य उद्दिष्ट आहे. बचत गटाच्या माध्यमातून व्यापक चळवळ उभी करून निस्वार्थ समाजसेवेसाठी मी वचनबद्ध आहे असे त्या आवर्जून नमूद करतात. प्रभागाच्या विकासासाठी सर्वसामान्य जनतेला बरोबर घेऊन होणाऱ्या विकासाला सुसंस्कृतपणाची जोड द्यायची आहे आणि त्यासाठी सर्वांच्या मार्गदर्शनाची, आशीर्वादाची आणि सहकार्याची अपेक्षा त्या करतात. प्रत्येक कुटुंब हे आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनलं पाहिजे हीच त्यांची महत्वाकांक्षा आहे हे त्या आवर्जून सांगतात. सर्वसामान्यांचा विकास हाच माझा ध्यास हेच ब्रीदवाक्य ठेवून बहुमूल मतरूपी आशीर्वाद देऊन मला सेवेची संधी देतील आणि या संधीचे सोने करून मी त्यांच्या विश्वासास पात्र होण्याचा परोपरीने प्रयत्न करीन असा विश्वास त्या व्यक्त करतायत. म्हणूनच प्रभाग क्रमांक 20 मधून अ गटातून सुलक्षणा धर तर ब गटातून श्याम लांडे आणि क गटातून संगीता किरण सुवर्णा आणि ड गटातून योगेश बहल या राष्ट्रवादीच्या उमेदवारांना मत देऊन विजयी करा असे आवाहन सर्वसामान्य जनतेला त्या करीत आहेत.
नमस्कार, मी सुलक्षणा शिलवंत धर. मी संत तुकाराम नगरमध्ये राहते. माझे वडील श्री अशोक शिलवंत हे गेले 25 वर्ष अशोक सर्वांगीण विकास सोसायटीच्या माध्यमातून सामाजिक, कला, क्रीडा, सहकार अशा विविध क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि त्या संस्थेमध्ये मी कार्याध्यक्षा म्हणून गेली 10 वर्ष काम करत आहे. आपल्या सामाजिक बांधिलकी स्वीकारून माझ्या वडिलांनी श्री अशोक शिलवंत यांनी आपल्या सर्वांच्या मदतीने आणि सहकार्याने अशोक सहकारी बँकेची स्थापना केली आणि त्या बँकेमध्ये मी मुख्य व्यवस्थापिका म्हणून यशस्वीरित्या कार्य करत आहे. आणि आज आपल्याकडे जी प्रभाग पद्धत तयार झालेली आहे आणि त्या प्रभागामध्ये विशेषतः 50% आरक्षण झालेले आहे आणि त्या आरक्षणामध्ये एक अनुसूचित जाती महिलांसाठी रिझर्वेशन पडलेले आहे.
आणि त्या रिझर्वेशनच्या माध्यमातून मी आज इथे आपल्यासमोर उभी आहे. रिझर्वेशन हे महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी, महिलांचे सबलीकरण करण्यासाठी आहे आणि म्हणूनच मी आज माझ्या प्रत्येक महिलेने शिकले पाहिजे, त्यांनी स्वतःचं घर कुटुंब चालवण्यासाठी ती तेवढी सक्षम असली पाहिजे. तिच्यासाठी मला रोजगार निर्मिती करावयाची आहे. त्याचबरोबर छोट्या छोट्या मुलांना मला चांगले आपल्या प्रभागामध्ये लहान मुलांसाठी इंग्रजी माध्यमाच्या शाळा सुरू करावयाच्या आहेत. आणि त्याचबरोबर आपल्या प्रभागामध्ये आता आपण बघत आलात, गेले 10 वर्ष पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी पक्षाने झपाट्याने विकास केलेला आहे आणि ती विकास कामे तेच संकल्प डोळ्यासमोर ठेवून मी आपल्या प्रभागामध्ये जसं संत तुकाराम नगरचा विकास झाला आहे तसाच आपल्याला नव्याने जोडलेला फुलेनगर, कासारवाडी, लांडेवाडी, भारतनगर, नाणेकर चाळ याही भागांचा मला विकास करायचा आहे. आणि म्हणूनच मी आपल्या सर्वांना सांगू इच्छिते की राष्ट्रवादी पक्षाने दिलेले चारही उमेदवार सुशिक्षित, सुसंस्कृत आणि तितकेच कार्यक्षम आहेत. म्हणून मी आपल्या सर्वांना सांगू इच्छिते की येत्या 21 फेब्रुवारीला आपण सर्वजणांनी आम्हाला चारही जणांना म्हणजेच राष्ट्रवादी पक्षाला म्हणजेच विकासाला मत द्या, आम्हाला आपली सेवा करायची संधी द्या.
प्रतिनिधी विशाखा चाफेकर, NTV news, Pimpri Chinchwad.